नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाने सन्मानित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा विशेष सन्मान सोहळा चेंबूर येथील हनुमान सेवा मंडळ सभागृहात मोठ्या दिमाखात पार पडला, त्याबद्दलची ही बातमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा सत्कार सोहळा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कोकण प्रांताचे कार्यवाह विठ्ठल कांबळे यांच्या हस्ते पार पडला. चेंबूर भाग संघचालक रमेश ओवळेकर यांच्यासह जयवंत तांबे, मुंबई महानगर संयोजक विवेक विचार मंच, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश्वर ठोंबरे, विजय जगदाळे, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे मुंबई अध्यक्ष शरद कांबळे, ॲडव्होकेट संदीप जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहकार्यवाह सूर्यकांत गायकवाड यांनी केले. सामाजिक न्याय विभागाच्या वतीने देण्यात आलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार यामध्ये पुरस्कार्थी तानाजी कांबळे, योजना ठोकळे, सुभाष कांबळे, राजेंद्र झेंडे, गुरुदेव कांबळे, संजय धावरे, शशिकांत मांढरे, जीवन तांबे, संदेश वाघ आदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार्थींचा कोकण प्रांताचे कार्यवाह विठ्ठल कांबळे यांच्या हस्ते शानदार सत्कार करण्यात आला. संविधानाचे अंतरंग आणि भविष्यातील भारत ही दोन पुस्तके यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कोकण प्रांताचे कार्यवाह विठ्ठल कांबळे यांच्या हस्ते पुरस्कार्थींना प्रदान करण्यात आली. समतेच्या वाटेवर चालणारे, समाजात बांधिलकी जपत कार्यरत राहणारे तुम्ही सर्वजण म्हणजेच जिवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहात. डॉक्टर बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर चालत समाजात समता, बंधुता आणि न्याय रुजवण्याचे कार्य करत आहात, असे उद्गार संघ कोकण प्रांताचे कार्यवाह विठ्ठल कांबळे यांनी काढले.
ते पुढे म्हणाले की पुरस्कार हा कार्याचा अंत नाही, तर जबाबदारीची सुरुवात आहे. डॉक्टर बाबासाहेबांचे नाव घेण्याआधी त्यांचे विचार कृतीत उतरवणे आवश्यक आहे. आपल्या समाजातील मुलींना योग्य प्रवाहात आणून त्यांना दिशा देणे ही काळाची गरज आहे. आपण लोककल्याणाच्या कार्यात सातत्य ठेवले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार म्हणजे ऊर्जा असून ती समाज उभारण्यासाठी वापरली पाहिजे, असेही विठ्ठल कांबळे यांनी पुरस्कार्थींना मार्गदर्शन करताना सांगितले. या कार्यक्रमाला मुंबई महानगर संयोजक, विवेक विचार मंच, महाराष्ट्र राज्य, जयवंत तांबे यांनी सांगितले की महाराष्ट्र शासनाच्या पुरस्काराने सन्मानित झालेल्या सर्व मान्यवरांचे त्यांनी शतशः आभार व्यक्त केले. ते म्हणाले की समाजाच्या मुख्य प्रवाहात प्रभावीपणे कार्य करत आहात. या गौरव सोहळ्याचे आयोजन प्रेरणादायी ठरले. आपण पुढील वाटचालीसाठी तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, अशी प्रतिक्रिया जयवंत तांबे, मुंबई महानगर संयोजक, विवेक विचार मंच यांनी या निमित्ताने व्यक्त केली. सत्कार समारंभाला डॉक्टर balasahebambedkar समाजभूषण पुरस्कारथीने अशा पद्धतीने या कार्यक्रमाला मोठी गर्दी केली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कोकण प्रांताचे कार्यवाह विठ्ठल कांबळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. ते आपल्या मार्गदर्शनामध्ये काय म्हणाले, त्यांच्या ह्या भाषणाच्या व्हिडिओतून आपण सविस्तरपणे पाहू.
परिवर्तन नाही होणार. तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून हे पाऊल उचलूया. खूप छान काम करतात. माझी तर विनंती आहे की या सगळ्या बाराच्या बारा जणांना भारतरत्न पुरस्कार मिळावा. तर भारतरत्न पुरस्कार होण्यासाठी बाबासाहेब जिवंत नव्हते, कार्याला पुरस्कार मिळतो, लक्षात ठेवा. कार्याला पुरस्कार मिळतो. काम करायचा, काम जो काम करतो त्याला अवहेलना आहे, त्याला अपमान आहे, त्याची निंदा होणार. ज्याची निंदा होणार नाही त्याचं काम नसतं, लक्षात ठेवा. त्याचे त्याची निंदा होते ना, ज्याची टीका टिप्पणी होते, तो खरा काम करतो, लक्षात ठेवा. हे काय दावारे काय नुसते बोलतात, फोन भरपूर येतात, असं मी ज्यावेळा म्हणायला लागतो तेव्हा दावारेने समजायचं मी योग्य लाईनवर आहे. कधी कधी आता वाटेल की अरे हे शरद कांबळे, हे विठ्ठल कांबळे, हे सुभाष कांबळे, ते अमुक कांबळे, कांबळ्यांची गँग आली की काय इथं, असं होईल. पण मला माहित नव्हतं हे तानाजी कांबळे आहेत, हे कांबळे आहेत, मला माहित नव्हतं.
आता करणार काय? आमचे शरदरावांना मी म्हणत असतो नेहमी, तुम्ही कांबळे लोकांनाच का गोळा करता? तर असं नाहीये. योगायोगाने सगळे काम, कोण कोकणातला कांबळे, कोणी घाटावरचा, कोणी मराठवाड्यातला, असे सगळे जे आहेत ते सगळे मिळून तुम्ही आम्ही सकल बंधुत्वाचं नातं आहे. हे नातं विकसित करूया, समाज परिवर्तन करूया. जो बाबासाहेब आंबेडकरांना समतायुक्त समाज पाहिजे त्याची बंधुताच आपण विकसित करू. होईल एखादा बोलेल उलटा सुलटा काहीतरी बोलेल, त्याला समजावून सांगू. आणि अजून एक मला सांगायचं की प्रश्न माझ्या मनात आहे, विशेष करून आपल्या समाज, आपला म्हणजे सो कॉल्ड एस सी समाज, त्यातली मोठ्या प्रमाणात मुली या अन्य धर्मामध्ये जातात. दुर्दैवाने त्यांची खूप खूप कुचंबणा होते. मला मी विस्ताराने उत्तम सांगत नाही. तिची अडचण होते, तिला घरात घेत नाही आपण, ती कायमस्वरूपाची होते. अन्य धर्मात जातात. मला म्हणायचं काय ते तुम्हाला लक्षात आलंय. एक तर दोन अशा गोष्टी आहेत की ज्या घेत नाहीत, आल्या तर त्या टिकत नाही, ते टिकू देत नाही आपला समाज. नाहीतर मग रुपाली चंदनशिवे होते, किंवा आमची मातांना समाजाची ती त्यांचं काय नाव तिचं, मानपूरची आहे, ती होते, घर घेत नाही तिला. तर माझी सगळ्यांना विनंती, आपल्या कुटुंबामध्ये आपल्या मुलींना सांगूया की बाळा या चार चांगल्या गोष्टी शोधा. तर चांगल्या गोष्टी खूप आहेत आपल्या. मैं भीमराज की बेटी हूं असं ज्यावेळेला म्हणते ना ती, त्यावेळेला तिच्यातलं ते वीररस कायमच आपण टिकवून ठेवूया. खरंच ताकदवान असतात, कलाकार आहेत, शूर आहेत, साहसी आहेत, धाडसी आहेत. या मुलींचं संरक्षण आणि संवर्धन ही सुद्धा आपल्या समाज म्हणून आपली गरज आहे. खूप छान वाटलं, सगळ्यांना भेटलो आणि नाही म्हटलं तरी तुम्हाला बोलण्याचा आणि भेटण्याचा आनंद मिळाला, एकत्र भेटण्याचा आनंद मिळाला. नाही तर आज मी आणि तानाजीराव मस्त आम्ही दोघांनी जाऊन वडापाव खाल्ला असता, एवढंच झालं असतं. तानाजीराव, तुमच्यामुळे हे सगळं झालेलं आहे.
नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.